मनमाड शहर परिसरामध्ये रात्रीपासून सतत पावसाची धार कोसळते. पांझण आणि रामगुळा नदीला पूर आलाय. यापूर्वी सुद्धा 3 दिवसांआधी वागदरी धरण ओव्हरफ्लो झालं होतं आणि त्यानंतर रात्रीच्या पावसानं धुमाकूळ घातला होता, नद्यांना पूर आला होता. परिसरात एक पूल सुद्धा पाण्याखाली गेल्याची बातमी मिळते. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय सोनावणे यांनी.
हवामान विभागाने नाशिक जिल्ह्याला रेड अलर्ट दिल्यानंतर काल संध्याकाळपासून नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. मनमाड शहरात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस बरसत आहे. त्यामुळे मनमाड शहरातून वाहणाऱ्या पांझण आणि रामगुळणा या नद्यांना पूर आलेला आहे. मी आता याच पुलाजवळ उभा आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी काही काल संध्याकाळपर्यंत फारसं पाणी नव्हतं, मात्र आत्ता जी पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. माझ्या समोर तुम्हाला ते पानवेली दिसत असेल, तिथे एक पूल आहे, तो पाण्याखाली गेलेला आहे आणि त्या भागात काही ठिकाणी पाणी घुसल्याचं बोललं जाते, पण आता अद्यापपर्यंत तसा कुठलाही पाणी त्या घरांमध्ये शिरले नसल्याचं समजतंय. एकंदरीतच कालपासून जी पावसाची red alert दिलेला होता, ठिकठिकाणी अनेक शहरांमध्ये अनेक गावांमध्ये पाणी पातळी वाढलेली आहे, नद्यांना पाणी आलेले आहे, धरणं ऑलरेडी ओव्हरफ्लो झालेले आहे आणि ह्या बरसत असलेल्या पावसामुळे नद्या आता ह्या दुथडी भरून वाहतात आहे. एकंदरीतच पावसाचा जोर असाच कायम राहिला तर या आणखीन पाणी वाढू शकतं. अजय सोनवणे, Saam TV, Manmad.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.